श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. उद्या 5 जुलै शुक्रवार दर्श किंवा ज्येष्ठ अमावस्या आहे. अमावस्या म्हटलं की काही जणांना भीती वाटते. खरं तर अमावस्या हा लक्ष्मी मातेच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी आपण भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा करतो, लक्ष्मी मातेला आवाहन करतो. लक्ष्मी मातेची जर या दिवशी सेवा केली तर लक्ष्मी आपल्यावर नक्की कृपादृष्टी करते. आपण दिवाळीला लक्ष्मी मातेचं अमावस्येच्या दिवशी आगमन करतो, आवाहन करतो आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही काही सेवा केली किंवा सोपे उपाय केले तर ते अत्यंत प्रभावशाली आहेत. तर या 5 उपायापैकी किंवा या 4 उपायापैकी तुम्ही कोणताही एखादा किंवा तुम्हाला जमेल तो उपाय करा. तर पहिलं काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठणार आहात तेव्हा तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातील फरशी ही पुसायची आहे. त्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडासा लिंबू आणि थोडंसं खडे मीठ टाकायला विसरू नका. हे सर्व एकत्रित करा आणि त्या पाण्याने फरशी पुसा. असं केल्यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. तसंच या दिवशी तुमच्या घराची स्वच्छता करा. म्हणजे तुमच्या घरातील जाळी जळमटं असतील, केर कचरा असेल हे बाहेर काढा. तसंच या दिवशी तुमच्या घरातील तुमची जुनी फाटकी कपडे असेल जे तुम्ही वापरत नाही किंवा तुमच्या घरात तुटलेल्या चपला असतील किंवा फुटलेल्या काही वस्तू असतील, काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा काही फुटलेली भांडी असतील किंवा इतर काही अडगळ जे सामान असेल ते तुम्ही या दिवशी नक्की बाहेर काढा. कारण या वस्तूंमध्ये किंवा ह्या गोष्टींमध्ये खूप जास्त नकारात्मक शक्ती साठून राहते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येत नाही, आपला व्यवसायधंदा वाढत नाही किंवा आपल्या घरात नेहमी भांडण तंटे होत राहतात. आणि त्यामुळे तुम्हाला जेवढे जमेल तेवढी तुम्ही प्रत्येक अमावस्येला तुमच्या घराची स्वच्छता करा.
म्हणजे जर तुम्ही घरामध्ये स्वच्छता ठेवली तर नक्कीच लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल किंवा स्वच्छता ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातील स्वच्छता करा. त्याच्यानंतर तुम्हाला पिवळ्या मोहरीचा एक उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला घरामध्ये एका हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडीशी तुम्हाला रक्षा मिक्स करायची आहे आणि ही तुम्हाला स्वामी समर्थांच्या समोर बसून हातात घेऊन 11 वेळेला तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, तसंच 11 वेळेला वल्गोक सुक्तम म्हणायचं आहे. आणि नंतर यातले पिवळ्या मोहरीचे 4-4 दाणे तुमच्या प्रत्येक खोलीतल्या चारही कोपऱ्यात तुम्हाला टाकायचं आहे. लक्षात ठेवा, टॉयलेट बाथरूम या ठिकाणी सोडून तुम्हाला सर्व ठिकाणी टाकायचं आहे. तसंच या दिवशी तुम्हाला पिंपळाची सुद्धा पूजा करायची आहे. संध्याकाळच्या दिवशी तुम्ही पिंपळ वृक्षाची पूजा करू शकता. खरं तर अमावस्या म्हणलं की पितरांची सेवा करण्याचा दिवस, या दिवशी तुम्ही पितरांची सेवासुद्धा करू शकता. आता तुम्हाला पितरांच्या सेवेसाठी काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळेला तुमच्या दरवाजाच्या बाहेर तुम्ही जर दिवा लावायचा आहे, डाव्या बाजूला दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याचं तोंड बघा, तर त्या दिव्याचं तोंड हे दक्षिणेकडं तुम्ही नक्की करून ठेवा आणि मनोमन मनोमन प्रार्थना करा की हे पितृदेवता, आमचं जे काही घर आहे, आमच्या घराला जे काही आपण म्हणतो की ज्या काही अडीअडचणी आहेत तर त्या अडीअडचणी सगळ्या संपू दे किंवा तुमची कृपादृष्टी आमच्यावर राहू दे आणि तुम्हाला मोक्षप्राप्ती होऊ दे. त्याच्यानंतर तुम्हाला या दिवशी उतारे करायचे आहेत. तुमच्या घरातील एखादी व्यक्ती जर खूपच आजारी असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीवरून नारळाचा उतारा करायचा आहे. शेंदुराने नारळावर ज्याला आपण म्हणतो की त्रिशूळ काढायचा आहे हा आणि त्या व्यक्तीसमोर हा नारळ शेंडी पुढे करून तर तो 7 वेळा त्या व्यक्तीवरून पूर्ण घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचा आहे आणि नंतर तो तुम्हाला लांब कोणत्या तरी ठिकाणी जाऊन टाकायचा आहे, जिथं सहजासहजी कुणाच्याही दृष्टीस पडणार नाही किंवा तो ओलांडला जाणार नाही. हा उतारा तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून करू शकता. तुमच्या घरातील जर चारचाकी वाहन असेल तर त्याच्यावरून करू शकता. म्हणजे जर तुमच्या वाहनाचे जर सारखे सारखे अपघात होत असतील तर नक्की आवर्जून अमावस्येच्या दिवशी हा उतारा करायला विसरू नका. तसेच जर तुमचं स्वतःचं घर असेल, तुमच्या जर घराला नजरदोष झाला असेल किंवा काही बाधा झाली असेल तर नक्की घरावरून देखील हा तुम्ही नारळाचा उतारा करू शकता.
म्हणजे अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर हे सोपे सोपे जर उपाय केले तर याचा प्रभाव तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तसंच पितरांसाठी तुम्ही एक नक्की सेवा करा. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती दिलेली आहे आणि दररोज तुम्ही त्या पितृस्तुती स्तोत्राचं नक्की वाचन करा. म्हणजे यामुळे जी काही तुमचे पितर आहेत तर त्या पितरांना मोक्षप्राप्ती होईल आणि आपल्याला जो आपल्या पाठीमागच्या जो 3 पिढ्यांचा जो काही दोष लागणार आहे तर तो दोष लागणार नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.